जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी महाराष्ट्रातील पत्रकार पंचवीस नोव्हेंबर रोजी आझाद मैदानावर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येत्या अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एस एम एस पाठवा आंदोलन केलं जाणार आहे. या दिवशी महाराष्ट्रातील पत्रकार मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना हजारो एस एम एस पाठवून आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधतील. सर्व प्रमुख पत्रकार संघटनांनी मिळून स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्रात पत्रकार संरक्षण कायद्याचे विधेयक दोन हजार सतरामध्ये संमत झालं. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली. आठ डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये भारत सरकारच्या गॅझेटमध्ये कायदा प्रसिद्ध झाला. मात्र त्याच्या अंमलबजावणीबाबतचे नोटिफिकेशन राज्य सरकारने न काढल्याने हा कायदा अंमलात आला नाही. सरकारने तातडीने नोटिफिकेशन काढावं यासाठी विविध पत्रकार संघटना पाठपुरावा करत असताना देखील कायदा अजून अस्तित्वात आला नाही. अखेर सर्व संघटनांनी एकत्र येत पंचवीस नोव्हेंबरला लाक्षणिक उपोषण करण्याचा निर्णय घेतला. अकरा ऑक्टोबरचं आंदोलन हे पंचवीस नोव्हेंबरच्या आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. पत्रकारांना कोणतंही कायदेशीर संरक्षण नसल्याने राज्यात पत्रकारांवरील हल्ले मोठ्या संख्येने वाढलेत. अलीकडच्या काळात नाशिक, मुंबई, अमरावती, करमाळा येथे पत्रकारांवर हल्ले झालेत. हल्लेखोरांवर जुजबी कारवाई झाल्याने ते मोकाट आहेत. पत्रकारांना धमक्या देण्याचं प्रमाणही सातत्याने वाढतं. हे सर्व वास्तव मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून देण्यासाठी आणि पत्रकारांच्या संतप्त भावना त्यांच्या कानावर घालण्यासाठी एस एम एस पाठवा आंदोलन केलं जात आहे. महाराष्ट्रातील लाखो एस एम एस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जातील अशी अपेक्षा आहे. एस एम एस आंदोलनात राज्यातील पत्रकारांनी सहभागी होऊन आपल्या संतप्त भावना मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालाव्यात असं आवाहन पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचच्या वतीने सहभागी संघटना मराठी पत्रकार परिषद, मुंबई मराठी पत्रकार संघ, मुंबई प्रेस क्लब, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ, T V journalist association, Brihanmumbai union of journalist, Brihanmumbai महानगरपालिका वार्ताहर संघ, मुंबई क्राईम रिपोर्टर असोसिएशन, पुणे पत्रकार प्रतिष्ठान, पुणे श्रमिक पत्रकार संघ, मुंबई हिंदी पत्रकार संघ, National Union Journalist of India, National Union Journalist of India, Maharashtra श्रमिक पत्रकार संघ, Journalist Union of Maharashtra, Digital Media Parishad, B U J पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती यांनी केलं आहे. बी यू जे पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षावेण रमेशभाई पंड्याजी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.